विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर विसंगत पद ओळखणे किंवा गटात न बसणारे पद ओळखणे, इंग्रजीमध्ये त्यालाच oddmanout असं म्हणतात, या प्रकारची चाचणी आहे. आणि या चाचणीत एकोणीसमधील पहिला प्रश्न आपला जो आहे तो आहे विसंगत पद ओळखामधला पहिला प्रश्न आहे. त्यांनी त्यासाठी दिलेल्या संख्या आहेत दहा, बेचाळीस, एकोणपन्नास आणि पस्तीस. यामधील विसंगत पद आपल्याला ओळखायचं आहे. आता या संख्यांचं नीट निरीक्षण केल्यानंतर आपलं असं लक्षात येईल की एकोणपन्नास ही जी संख्या आहे ती वर्गसंख्या आहे आणि इतर बाकीच्या संख्या या वर्गसंख्या नाहीत. ही वर्गसंख्या आहे आणि इतर बाकीच्या वर्गसंख्या नाहीत असं म्हणून आपण एकोणपन्नास गटातून बाहेर काढू शकतो का? तर मी म्हणेन नाही. गटात न बसणारं याचा अर्थ चारपैकी तीन संख्यांचा एक विशिष्ट प्रकारचा गट होतोय, त्या तीन संख्या एक विशिष्ट प्रकारचा नियम फॉलो करतायत. मग इथं आपण फक्त ही एक वर्गसंख्या आहे आणि या वर्गसंख्या नाहीत म्हणून संख्या वेगळी काढू शकत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढण्यासाठी थोडासा वेगळा विचार करावा लागेल. आणि मग विचार करत असताना आपल्या असं लक्षात येईल, जर आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या क्रिया पक्क्या माहीत असतील तर किंवा पाढे आपले व्यवस्थित पाठ असतील तर आपल्या असं लक्षात येईल की या बेचाळीसला जर आपण बेचाळीसला जर आपण सहानं भागलं तर सातचा भाग जातोय. आणि मग इथं सातनं भागल्यावर मात्र सात भाग करायला आल्यानंतर माझ्या लक्षात येतंय बघा, या तीन संख्यांना सातनं भाग जातोय, म्हणजे या बेचाळीसला पण सातनं भाग जातोय. आणि मग अशा पद्धतीनं आपल्याला आयडिया सुचत जातात, सराव पाहिजे. आणि बघा किती सोपं मग उत्तर निघतंय. आता तीन संख्यांना कसा नियम लागतोय बघा, बेचाळीसला जर आपण सातनं भागलं तर सहा उत्तर येतंय, म्हणजे या संख्येला सातनं भाग जातोय, पूर्ण भाग जातोय. आता आपली पुढची संख्या एकोणपन्नास, एकोणपन्नासला सुद्धा सातनं पूर्ण भाग जातोय, उत्तर येतंय सात, म्हणजे ह्याला पण पूर्ण भाग गेलाय. आणि पस्तीस या संख्येला सुद्धा सातनं पूर्ण भाग गेलाय, उत्तर आले पाच. म्हणजे इथं या बेचाळीस, एकोणपन्नास आणि पस्तीस या संख्यांमध्ये जो नियम लागू होतोय तो किंवा त्यांचा गट कसा होतोय, सात न भाग जाणाऱ्या संख्यांचा गट तयार होतोय आणि मग गटात न बसणारी संख्या म्हणून आपण वेगळी संख्या काढतोय दहा, पर्याय क्रमांक एक. दुसरा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, विसंगत पद ओळखा किंवा गटात न बसणारे पद ओळखा, oddmanout या घटकातील आपला दुसरा प्रश्न आहे आणि त्यासाठी आपल्याला दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या संख्या बघा निरीक्षण करून नऊ, सोळा, बत्तीस आणि पंचवीस आहे. या संख्यांचं नीट निरीक्षण केलं आणि आपला जर बेसिक पक्का असेल तर आपल्याला पहिली संख्या ही तीनचा वर्ग आहे असं लक्षात येत आहे. दुसरी संख्या आपल्याला दिलेली जी आहे ती सोळा आहे, म्हणजेच ती चारचा वर्ग आहे. बत्तीस मात्र ही पूर्ण वर्ग संख्या नाही आणि चौथी संख्या जी दिलेली आहे आपल्याला ती पाचचा वर्ग आहे पंचवीस. म्हणजे इथं दिलेल्या नऊ, सोळा आणि पंचवीस या संख्या वर्गसंख्या आहेत. वर्गसंख्यांचा हा असा गट तयार होतोय आणि या गटात न बसणारं पद आपल्याला मिळतंय बत्तीस, पर्याय क्रमांक दोन. आपण पुढचा प्रश्न बघतोय. आपला तिसरा प्रश्न जो आहे तो कोणता आहे बघूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न जो आहे तो प्रश्न आणि त्याच्यामध्ये दिलेल्या संख्या ज्या अशा आहेत दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस, सहा हजार चारशे ब्याऐंशी, चार हजार दोनशे शहाऐंशी आणि दोन हजार सहाशे अडुसष्ट. आता या संख्यांचा जो चार पर्याय दिले आहेत त्यातून तीन संख्यांचा एक विशिष्ट नियम बनवून ग्रुप तयार होतोय, गट तयार होतोय आणि त्या गटात न बसणारं पद आपल्याला शोधायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला दोन पद्धतीने उत्तर काढता येईल आणि उत्तर एकच येत आहे. आता त्यातली पहिली पद्धत बघूया आपण. जर या संख्येतील अंक बघितले तर दोन, सहा, चार आणि आठ आहे. चार अंक संख्येतले चार अंक दोन, सहा, चार, आठ आहेत. या संख्येतले अंक बघू. सहा, तो सहाच्या खाली सहा लिहूया, आठ आठच्या खाली लिहूया, चार चारच्या खाली लिहूया, दोन दोनच्या खाली लिहूया. त्याच पद्धतीने या संख्येतील अंक बघू. चार, दोन, आठ आणि सहा. बघा या तीन संख्या या हे चार अंक वापरूनच बनवलेले आहेत. चौथी संख्या मात्र इथं सहा डबल दिसतंय, म्हणजे इथं चार आलेलं नाही. म्हणजे संख्या बनवताना जे अंक वापरलेत ते दोन, सहा, चार, आठ हेच अंक वापरून ह्या तीन संख्या बनवलेत आणि मग गटात न बसणारं पद म्हणून आपण इथं पर्याय क्रमांक चार हा आहे असं म्हणू शकतो. आता दुसऱ्या पद्धतीनं उत्तर काही जणांनी काढलं असेल किंवा काढता येईल, ते उत्तर कसं काढता येते तेही बघू. बघा, पहिल्या संख्येतील अंकांची बेरीज करू आपण. दोन अधिक सहा अधिक चार अधिक आठ, दोन सहा आठ आणि चार बारा आणि आठ वीस. आता या संख्येत सुद्धा तेच अंक आलेत, म्हणजे इथली सुद्धा बेरीज कशी होणार आहे? वीसच होणार आहे. सहा अधिक चार अधिक आठ अधिक दोन किती आली बेरीज? वीसच आली. इथली बेरीज बघू आपण. चार अधिक दोन अधिक आठ अधिक सहा किती आली बेरीज? वीसच आली. इकडली बेरीज बघूया आपण. दोन अधिक सहा आठ अधिक सहा चौदा अधिक आठ बावीस. शेवटच्या या चार अंकी संख्येची बेरीज बावीस आली आहे. यांची बेरीज वीस, याची बेरीज वीस. संख्येतील अंकांची बेरीज वीस येणाऱ्या संख्येचा गट अशा पद्धतीने आपण या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पुढचा प्रश्न आपण चौथा बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर चौथा प्रश्न आहे. त्यात पण चार संख्या दिलेल्या आहेत आणि विसंगत किंवा गटात न बसणारं पद शोधायचं आहे. पहिली संख्या आहे आठ हजार दोनशे बावन्न, दुसरी संख्या आहे नऊ हजार सहाशे अकरा, तिसरी संख्या आहे एक हजार सातशे चोपन्न आणि चौथी संख्या आहे सात हजार तीनशे चोवीस. संख्यांचं नीट निरीक्षण करता या तीन संख्या सम आहेत आणि ही संख्या विषम आहे असं आपल्याला प्रथम दर्शन दिसतंय. परंतु ज्यावेळेस चार अंकी संख्या तीन अंकी संख्या दिल्या असतात त्यावेळेस फक्त सम आणि विषम हा निकष लावून चालणार नाही, काहीतरी थोडा वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. मग आपण अंकातली बेरीज करून बघूया. चला अंकातली बेरीज मांडूया आपण. संख्येतील जे अंक आहेत त्यांची बेरीज मांडूया. पहिला आहे आठ अधिक दोन अधिक पाच अधिक दोन. किती झाली बेरीज? आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा आणि दोन सतरा. इथं मी ती बेरीज लिहितो. या संख्येतील अंकांची बेरीज करू. नऊ अधिक सहा अधिक एक अधिक एक किती झाली बेरीज? नऊ सहा पंधरा आणि एक सोळा आणि एक सतरा. या सुद्धा संख्येतील अंकांची बेरीज सतरा झाली. आपण तिसऱ्या संख्येतील अंकांची बेरीज बघू. एक अधिक सात अधिक पाच अधिक चार, एक आणि सात आठ, आठ आणि पाच तेरा आणि चार सतरा. याही संख्येतील अंकांची बेरीज आपली सतरा आलेली आहे. या संख्येतील अंकांची बेरीज बघू. सात अधिक तीन अधिक दोन अधिक चार, सात आणि तीन दहा, दहा दोन बारा आणि चार सोळा. आता तुम्हीच सांगा वेगळी संख्या कोणती आहे, गटात न बसणारी संख्या कोणती आहे? इथं सतरा दिसतंय, इथं सतरा दिसतंय, इथं सतरा दिसतंय, इथं सोळा दिसतंय. म्हणजे संख्येतील अंकांची बेरीज सतरा येणाऱ्या संख्येचा गट इथं तयार होतोय आणि तो नियम ही संख्या पाळत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हा गटात न बसणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय आहे. चला पाचवा प्रश्न बघायचा, बघूया पाचवा प्रश्न.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पाचवा प्रश्न आहे. गटात न बसणारी संख्या किंवा गटात न बसणारं पद ऑड मॅन आउटसाठी. आणि चार संख्या अशा आहेत, दोन हजार सातशे नऊ, वाचा तुम्ही पण माझ्याबरोबर, तीन हजार एकशे पंधरा, तिसरी संख्या आहे सात हजार तीनशे चौदा आणि चौथी संख्या आहे पाच हजार एकशे अठ्ठावीस. आता याच्या आधी जी दोन उदाहरणं बघितली आपण, चार अंकी संख्या होत्या आणि त्या संख्येतील अंकांची बेरीज करून बघत होतो. मग इथं पण बघूया आपण त्या पद्धतीने आपलं उत्तर सापडतंय का. चला, दोन अधिक सात अधिक शून्य अधिक नऊ, बेरीज किती होते? नऊ नऊ अठरा होते. दुसऱ्या संख्येतील अंकाची बेरीज बघूया. तीन अधिक एक अधिक एक अधिक पाच, तीन आणि एक चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा. तिसऱ्या संख्येतील अंकाची बेरीज बघूया. सात अधिक तीन अधिक एक अधिक चार, सात आणि तीन दहा आणि एक अकरा आणि चार पंधरा. तिन्ही संख्यातील अंकांची बेरीज वेगवेगळी आली आहे. चौथ्या संख्येतील अंकाची बघूया. पाच अधिक एक अधिक दोन अधिक आठ, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि आठ सोळा. अरे बापरे, एकाही संख्येतील अंकाची बेरीज समान आलेली नाही. म्हणजे आतापर्यंत केलेली आपली मेहनत वाया गेली, आपण लावलेला निकष चुकला. मग इथं गटात न बसणारी संख्या शोधण्यासाठी काय करावं लागेल? निरीक्षण. आणि मी जे नेहमी म्हणतोय, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार ह्या तुमच्या क्रिया जर मूलभूत क्रिया पक्क्या असतील तर तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नाची उत्तरं सहज सोडवता येतील. आता माझ्या निरीक्षणात ना माझ्या असं लक्षात आलं ते तुम्हाला मी सांगतो. बघा, माझ्या असं लक्षात आलं इथली बेरीज करताना पहिल्या तीन पदाची बेरीज हे चौथ्या पदा एवढ्या. बघा, दोन अधिक सात अधिक शून्य किती आलं रे? करा बेरीज, नऊ. आणि आपली त्या संख्येतील चौथा अंक कोणता आहे? नऊच आहे ना, का नाही? नऊच आहे ना. बघा इथं पण बघूया आपण, म्हणजे पहिल्या तीन अंकाची बेरीज हे चौथा अंक आहे. तीन अधिक एक चार अधिक एक पाच. पहिले तीन अंक बेरीज केली, चौथा अंक मिळाला. चला पुढच्या संख्येतलं बघूया. सात अधिक तीन अधिक एक, सात आणि तीन दहा आणि एक अकरा. आपण इथं पुढे चार लिहिले, म्हणजे बेरीज आपल्याला मिळाली आहे का? नाही. चला पुढचं बघूया आपण थोडं. पाच अधिक एक अधिक दोन, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ. बघा आपल्याला तीन संख्या एका नियमात बसवायच्या. पहिल्या तीन अंकांची बेरीज ह्या चौथ्या पदा एवढी आहे. पहिल्या तीन अंकांची बेरीज ही चौथ्या पदा एवढी. हिथं आहे, हिथं आहे, हिथं आहे, इथं नाही. म्हणजे इथं गट कोणता तयार होतो बघा, दिलेल्या संख्येतील जे अंक आहेत त्यांच्यातील पहिल्या तीन अंकाची बेरीज ही चौथ्या अंका एवढी आहे, चौथ्या अंका एवढी आहे. अशा पद्धतीनं गटात न बसणारं पद मग आपल्या इथे कोणते मिळते? पर्याय क्रमांक तीन. चला पुढची संख्या बघूया, पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे आणि प्रश्न थोडासा हा वेगळा आहे. आपण आतापर्यंत पाच बघितलेल्या प्रश्नापेक्षा वेगळा आहे. इथं गटात न बसणारं पद ओळखायचं आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी दोन संख्या दिलेत, प्रत्येक संख्याने दोन संख्या दिलेत. आणि मग आता इथं उत्तर कसं काढायचं? तर उत्तर काढण्यासाठी माझ्या डोक्यात पहिल्यांदा आलं की ह्या दोन्हीतला आपण फरक बघूया. मग फरक बघूयाच आपण खरंच. मोठी संख्या ही आहे, मोठी संख्या ही आहे, मोठी संख्या ही आहे. मोठ्या संख्येतून छोटी वजा करायची, फरक काढायचा म्हणजे बासष्ट वजा एकावन्न किती येतात? तोंडी उत्तर यायला पाहिजे आता आपल्याला, अकरा येतात. चला पासष्ट वजा, सॉरी पासष्ट नाही, मोठी संख्या आधी घ्यावी लागेल आपल्याला. मग शहात्तर वजा पासष्ट, शहात्तर वजा पासष्ट किती आले रे बाबानू? अरे बोला पोरांनो, अकराच. चला इथं बघू, मोठी संख्या एक्क्याऐंशी आहे, एक्क्याऐंशी वजा सत्तर केलं किती येते वजा बाकी? अकराच येते. वा, चला म्हणजे आपल्या इथं दोन्हीतला फरक अकरा असणाऱ्या संख्यांचा गट तयार झाला. इथं इथं जर अकरा नाही आलं तर हीच वेगळी ठरणार आहे. करूया वजा बाकी. शहाण्णव वजा चौऱ्याऐंशी बारा उत्तर येते. म्हणजे अकरा फरक असणाऱ्या संख्यांचा दोन दोन संख्यांचा गट बघा, अकरा अकरा अकरा, या दोन्हीतला फरक अकरा, या दोन्हीतला फरक अकरा आणि या दोन्हीतला फरक सुद्धा अकराच आहे. इथला फरक मात्र बारा आहे. म्हणजे गटात न बसणारी संख्या या प्रश्नासाठी किंवा संख्यांचा गट हा पर्याय क्रमांक चार आहे. पाचवा प्रश्न, सॉरी सातवा प्रश्न बघूया. चला पुढचा प्रश्न सातवा. इथं सुद्धा दोन दोन संख्यांचे चार पर्याय दिलेत, दोन दोन संख्या असणारे, आणि त्यातून वेगळा पर्याय शोधायचा आहे. पहिला आहे एकवीस बेचाळीस, दुसरा आहे चोवीस अठ्ठेचाळीस, तिसरा आहे सदतीस चौऱ्याहत्तर आणि चौथा आहे पस्तीस अठ्ठावीस. याच्यामध्ये या दोन दोन संख्यांचे गट आहेत, ते तीन गट एक ठराविक नियम फॉलो करतायत, जो की चौथ्या गटात फॉलो होत नाही. आणि निरीक्षणावरनं मला पटकन असं लक्षात आलंय, अगदी सेकंदात उत्तर ह्या प्रश्नाचं लक्षात आलं, ते म्हणजे बघा एकवीसच्या पाड्यात बेचाळीस दोन नंबरला, म्हणजे एकवीसची दुप्पट एकवीस गुणिले दोन केलं आपलं उत्तर मिळतं बेचाळीस. चोवीसचा पाडा जर आपल्याला पाठ असेल तर चोवीसची दुप्पट चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. त्याचप्रमाणे सदोतीस गुणिले दोन जर केलं तर सदोतीस, सात दोन चौदा, हातच्या गेला एक, बेत्रिक सहा, हातच्या गेलेला एक, सात, चौऱ्याहत्तरच मिळत आहेत. परंतु पस्तीस गुणिले दोन जर केलं तर आपल्याला मिळत आहेत सत्तर, परंतु इथं अठ्ठावीस दिले. म्हणजे इथं गट कोणता व्हायला? पहिल्या संख्येच्या दुप्पट दुसरी संख्या, पहिल्या संख्येच्या दुप्पट दुसरी संख्या, पहिल्या संख्येच्या दुप्पट दुसरी संख्या, अशा संख्यांचा हा गट तयार झालाय. आणि मग इथं गटात न बसणारी संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक चार हा इथलं गटात न बसणारं पद आहे. पुढचा आठवा प्रश्न समजून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, याच सेशनमध्ये आपण पूर्वी काही उदाहरणं बघितले तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचं, ज्याच्यात चार अंकी संख्या दिल्या होत्या आणि त्यातलं वेगळं पद काढायचं होतं. त्यावेळेस आपण काय केलं होतं, त्या संख्येतील अंक बघितले. इथं सहा नऊ पाच आठ दिसतंय, इथं सुद्धा सहा नऊ पाच आठ हेच अंक दिसतात, परंतु इकडं या दोन्हीमध्ये ते अंक दिसत नाहीत. म्हणजे एकाच प्रकारच्या अंकांनी बनलेल्या संख्या हा निकष आपल्याला इथं लावता येणार नाही. मग आपण त्या प्रकारची उदाहरणं तिथं सोडवताना काय केलं होतं, बेरीज केली होती. आपण संख्येतील अंकांची बेरीज करून बघू. सहा अधिक नऊ अधिक पाच अधिक आठ, नऊ सहा पंधरा आणि पाच वीस आणि आठ अठ्ठावीस. या संख्येतील अंकांची बेरीज करून बघू. सात अधिक नऊ, सात नऊ सोळा, सोळा अधिक चार वीस, वीस अधिक आठ अठ्ठावीस. बघा इथली बेरीज आली आपली अठ्ठावीस, इथली बेरीज आली आपली अठ्ठावीस. आता इथली बेरीज करून बघूया. सहा अधिक आठ अधिक नऊ अधिक पाच, सहा आठ चौदा, नऊ तेवीस आणि पाच अठ्ठावीस. अरे वा, इथली सुद्धा अंकांची बेरीज अठ्ठावीस आली. इथली बेरीज जर अठ्ठावीस नसेल येणार तर हेच आहे नऊ आणि सात, नऊ अधिक सात सोळा, सोळा अधिक आठ चोवीस अधिक तीन किती झाली बेरीज? सत्तावीस. म्हणजे बघा इथं कुठला गट भरायला, संख्येतील अंकांची बेरीज अठ्ठावीस येणाऱ्या संख्येचा गट झाला आणि मग इथं गटात न बसणारं पद आपल्याला मिळालंय चौथं, आणि म्हणून चौथा पर्याय आपल्याला निवडावा लागेल. पुढचा प्रश्न बघूया, नववा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा नववा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला चार संख्या दिलेत. पहिली आहे एकोणतीस, दुसरी आहे एकोणपन्नास, तिसरी आहे दोनशे पंचवीस आणि चौथी आहे तीनशे चोवीस. या संख्यामध्ये आपल्याला दोन पद्धतीने उत्तर मिळते. निरीक्षण, पाठांतर, बेसिक गोष्टी या जर लक्षात असतील तर आपल्याकडला दुसरा पर्याय जो आहे तो दुसरा पर्याय आपल्याला काय सांगतोय बघा, तो आहे सातचा वर्ग. तिसरा पर्याय जो आहे आपल्याकडं तो आहे पंधराचा वर्ग. चौथा पर्याय जो आहे आपल्याकडं तो आहे अठराचा वर्ग. म्हणजे वर्गसंख्यांचा गट, पूर्ण वर्गसंख्यांचा गट बनतोय आणि एकोणतीस ही वर्ग पूर्ण वर्गसंख्या नाही. या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर येतंय पर्याय क्रमांक एक. आणखीन एका पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो किंवा सांगू शकतो, ते म्हणजे ते खूप सोपा आहे, बेसिक पद्धतीने आहे. एकोणतीस ही मूळ संख्या आहे, एकोणपन्नास ही संयुक्त संख्या आहे, दोनशे पंचवीस ही सुद्धा संयुक्त संख्या आहे आणि तीनशे चोवीस ही सुद्धा संयुक्त संख्या आहे. संयुक्त संख्या आणि मूळ संख्या अशा पद्धतीनं संयुक्त संख्यांचा हा गट आहे आणि त्यात न बसणारी ही मूळ संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आपल्याला पुढचा लास्टचा आजच्या तासातला दहावा प्रश्न बघायचा आहे, बघूया. पुढचा आपला दहावा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. या प्रश्नात सुद्धा आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत. त्या संख्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा नियम फॉलो करणाऱ्या त्या संख्या आहेत, संख्यांचा गट आहे, त्यात एक संख्या तो नियम फॉलो करत नाही. संख्या बघू वाचून, अकरा, तेरा, सतरा, पंधरा क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत मित्रांनो, क्रमाने येणाऱ्या. अकरा नंतर बघा पहिली तर आपण शिकलो का नाही, मग इथं वेगळी काढताना खूप सोपं आहे, अगदी सेकंदात. आणि असे प्रश्न तुमचा परीक्षेतला वेळ वाचवतात आणि चाचणीमध्ये हे प्रश्न घेण्याचं कारण जे आहे, वेळ वाचवण्याचं सुद्धा तुम्हाला तंत्र आलं पाहिजे, अवगत झालं पाहिजे आणि बेसिक रूल्स तुम्हाला समजले पाहिजे. इथं बघा दिलेल्या संख्येत अकरा मूळ संख्या आहे, तेरा मूळ संख्या आहे, सतरा मूळ संख्या आहे, पंधरा ही एक संयुक्त संख्या आहे. म्हणजे तीन संख्या मूळ आहेत आणि एक संख्या संयुक्त आहे. म्हणजे या तीन संख्या हा मूळ संख्यांचा गट आहे आणि या गटात त्यांनी कुणाला घेतलं नाही. बघा आपण सुद्धा वर्गात काय करतो, ग्रुप गट पाडतो, एखाद्याला आवर्जून ग्रुपच्या बाहेर टाकतो बघा, गटाच्या बाहेर. तसं या गटातनं बाहेर कोणाला टाकले, पंधराला टाकले. आणि मग हा पंधरा आपल्याला परीक्षा जर आपण योग्य पद्धतीने निवडला तर एक गुण देऊन जाणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही चाचणी सोडवायची होती. धन्यवाद.